जगायचं ते. तुमच्याकडे कला असली पाहिजे. म्हणजे मला ना अशी लोकं फार विशेष वाटतं या लोकांचं, हे जगत कसे असतील, काय खातपीत असतील, कसं बोलत असतील. सतत जगाचा भार डोक्यावर असल्यासारखे त्रिकोणी चेहरे करून वावरणारे लोक, नेहमी चेहरे उतरलेले, कधीच हसणार नाही, हसण्याचे पैसे द्या तरी हसणार नाही, अशी भयंकर माणसं मी पाठवली पाहिली आहेत. सहा सहा महिने हसणार नाहीत. हसतील, खूप मोठा विनोद असेल, फार काही मिश्किल घडलं असेल तरी फार फार तर स्मित येईल त्यांच्या चेहऱ्यावर, खळखळून हसताना त्यांना पाहिलंच नाहीये. माझे वडील तसे होते. आणि नंतर उकल होत गेली की कुटुंब मोठं होतं आणि सर सतत ते आर्थिक तणावात तणावात असायचे. त्याच्यामागे काय रिझनिंग आहे आता आपल्याला सोपं झालंय जरा समजून घेणं, पण तेव्हा त्या वयात कळायचं नाही. तर अशी माणसं असतात बरं, अशी माणसं असतात की सगळं काही छान आहे तरी चेहऱ्यावर हसू नसतं कधीच. म्हणजे कसा आनंद शोधत असतील हे यांच्या आयुष्यामध्ये, की त्यातच आनंदी आहे कोण जाणे. तर किमान एक तरी कला आपल्या आयुष्यात असली पाहिजे. जगणं ती रसरशीत करत जाते. संविधान कळलं पाहिजे आपल्याला, आपण विवेकवादी नागरिक झालो पाहिजे. मी एका विषयावर बोलत असते की आपल्याला सिविक सेन्स नाही आहे. हो, भारतीय लोकांना सिविक सेन्स खूप कमी आहे किंवा तो जागृत नाही आहे. फोनवर कधी कुठे किती आवाजात बोलावं याची आचारसंहिता आपल्याला नाही आहे. आपण नाट्यगृहात जातो, आपण सिनेमागृहात जातो आणि मोठमोठ्याने बोलतो. अरे बावळट माणसा, बाकीचे लोक तिकीट काढून आलेले आहेत, तू त्यांना डिस्टर्ब करतोय, साधी गोष्ट आहे. रस्त्या रस्त्यावरून कुठे चा कुठून चालावं हे आपल्याला कळत नाही. भर मीटिंगमध्ये आपण कुजबूज करत असो ते आपल्याला कळत नाही. खूप साध्या साध्या गोष्टी आहेत, सिविक सेन्सच्या गोष्टी आहेत या. आपण कुणाशी कसं बोलतोय, कोणत्या स्वरात बोलतोय, हे पण बेसिक मॅनर्स आहे. तर पुढे हे खूप छोट्या छोट्या गोष्टी मिळूनच परफेक्शन तयार होतं, लक्षात घ्या. एक मोठी गोष्ट नाही आहे जे तुमच्यात बदल घडवून आणेल. पुढे पुढे ताणतणाव खूप वाढत चाललेला आहे आपला. ताणतणावाचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि पहिला आता काय झालंय, या काळाचा महिमा म्हणू किंवा काय, आधी एखादी गोष्ट बघितल्यावर नकारात्मक गोष्टच आपल्या समोर येते, निगेटिव्ह शेड. पॉझिटिव्हली विचार करणं पण आपण विसरून गेलेलो आहोत. एका व्याख्यानात मी म्हणाले की आपण महिला खूप ओव्हर थिंकर असतो. आता इथे महिलांचा टक्का जास्त आहे म्हणून सांगते की आपण महिला प्रचंड ओव्हर थिंकर असतो. दोन मिनिटं कुठल्या तरी कार्यालयात गेलोय, खिडकी बंद झालेली आहे, मुलं काय करतील, गाडी काढतील, चल रे उद्या येऊ, काय त्याला. त्या मुली म्हणतील दोन मिनिटं उशीर झाला फक्त ग, त्या हळहळत राहील ती घरी गेल्यावर, पण तिला मध्यरात्रीपर्यंत झोप येणार नाही. ते म्हणतात दोन मिनिटं झाली.
इथे जेंडर वेगळं आहे आणि थिंकिंग प्रोसेसमध्ये पण वेगळेपणा आहे. ताणतणावाचं व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. मला वाटतं माणसाच्या आयुष्याशिवाय काहीच दुसरी मोठी गोष्ट नाही की आयुष्य संपवून टाकावं किंवा ते खूप काय अस्ताव्यस्त करावं. माणसाचं आयुष्य आणि जगणं महत्त्वाचं आहे, बाकीच्या गोष्टी गौण आहे हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून मग इंटरनेटचं कनेक्शन घेऊन दिलं नाही म्हणून एक सातवीचा मुलगा गळफास घेतो, मोबाईल फोन घेऊन दिला नाही म्हणून एक मुलगा विहिरीत उडी मारतो आठवीतला. म्हणजे हे सगळं मातेरं होत असताना आपल्याला भान येणं गरजेचं आहे. आयुष्य म्हणजे काय? सुरुवातीला ती कविता वाचण्याचं कारण पण तेच होतं. हं? पुढे नाही नाही तीच हां, makes a smart. Phone smart झालाय आणि आपण बधीर झालोय. <laughs> मग कशी म्हटलं मी आपल्याला नंबर पाठ राहत नाही. Makes a smart, boost confidence. काय होतंय आता तुम्हाला पण अनुभव येत असेल इथल्या स्टाफला, आपण एखाद्या मुलाला काहीतरी विचारत असतो, का लेट झाला रे, फॉर्मवर सही घ्यायला येतोय, किंवा लेक्चरला काय येत नाही, मुलं अशी ढिम्म, म्हणजे हा बधीर आहे की काय असं वाटायला लागतं. बोला, जे असेल ते बोला. म्हणजे ते इतके जीव खातात, अरे बोल ना काय झालं. सगळी कामं बाजूला ठेवून मी सुरुवातीला माझ्या एफ वायच्या मुलांना सांगितलंय, तुम्ही मुके नाही आहात, तुम्ही मंद नाही आहात, <laughs> तुम्ही निरोगी आहात, बोललं पाहिजे. काय असेल ते बोला. मला मुकी मुलं आवडत नाही, नाहीतर या विषय या वर्गाला मी शिकवणार नाही, दुसरा शिक्षक सांगते. मुलं बोलतात, खूप छान बोलतात, पण त्यांच्यातली भीती आधी काढावी लागते. म्हणजे तुम्ही विचार करा ना किती जीव खातात पोळ मॅडम ते, आपण शंभर वेळा विचारतो, बोलणार काय झालं, प्रॅक्टिकल का नाही दिलं, व्हायचं नाही. ढिम्म म्हणजे ढिम्म असं कसं उत्तर असू शकतं? शांत बसणं हे कसं? बोला, जे आहे ते बोला, संवादाने प्रश्न सुटतात असं मी म्हणलं तुम्हाला. बूस्ट कॉन्फिडन्स, आपल्याकडे ना आत्मविश्वासाचा अभाव आहे, आत्मविश्वासाचा. बोला, छान असतं बोलणं, नम्रतेने बोला. Improve your attire. तुम्ही जे अफोर्डेबल आहे तुम्हाला, जे तुम्ही तुम्हाला परवडेल आणि त्यात तुम्ही कम्फर्टेबल आणि छान दिसाल असे कपडे आपण परिधान केले पाहिजे. फॅशनची क्रेज ही आहे, याची लाट आहे बाजारात, म्हणून ते कपडे मी घालणार नाही किंवा तशी मी राहणार नाही. तुम्ही छान दिसला पाहिजेत ना. आणि हा असं पण आहे बरं का एक, की एखाद्या एखादी व्यक्ती खूप छान राहते, खूप छान राहते, अरे तिचं स्किल आहे ते, छान राहायला पण अक्कल लागते. येडागाबळ्याचं काम आहे काय ते? मी कशात छान दिसेल, मी कशात कम्फर्टेबल आहे, मला हा हेअरकट छान दिसतो, मला आय मेकअप छान दिसतो, मला हे लिपस्टिक चांगली दिसते किंवा हे शूज छान दिसतं. तुम्ही म्हणाल सगळं मुलींचंच सांगताय मॅडम. नाही बाबा, तुम्हाला सौंदर्य प्रसाधनांची जरा कमी साधनं लागतात म्हणून ही उदाहरणं देते आहे. तर <laughs> छान राहणं हे पण एक स्किल आहे, प्रेझेंटेबल राहणं ही पण एक स्किल आहे, ती तुम्हाला जमली पाहिजे. हां, तर पुढे नेक्स्ट, भाषिक कौशल्य. एफ वायला तुम्हाला होती ना, तुम्ही कोणत्या वर्गातली मुलं आहात?
श्रवण, भाषण, वाचन, लेखन ही स्किल होतं ना तुम्हाला? तुम्हाला मॅडम श्रवण कशाला शिकवता? अरे काय ऐकावं आणि कसं ऐकावं हे शिकवावं लागतं. खूपदा तुम्ही लोक असता पण असत नाही. आता किती लोक इथं आहेत पण नाही आहेत काय माहिती, किती लोक मला बघताय पण बघत नाही काय माहिती. कळालं का माझ्या म्हणण्याचा अर्थ कळतोय तुम्हाला? तुम्ही आहात पण नाही आहे, बाहेर कुठेतरी आहे, वावरात आहात, मळ्यात आहात, कुठल्या दुसऱ्या वर्गात आहात, कुणी जिवलग असेल तिथे तुम्ही घुटमळत असाल. नाही रे, त्यांनाही लेक्चर करू दे, तुम्ही पण ऐका इथं. <laughs> कळतंय का मी काय म्हणते? तुम्ही खूपदा असता पण असत नाही, वयाचा दोष तो आहे, पण जरा मन, मला माहिती आहे बहिणाबाई म्हणतात मन वडाय वडाय उभा पिकातलं दोर ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर, पण नाही रे, आपल्याला लक्ष द्यावं लागेल इथे, त्याशिवाय कशा गोष्टी कळतील आणि कसे पुढे जाणार आहोत आपण. म्हणजे तुम्ही असला तर असा, आणि ऐकत असाल तर ऐका. <laughs> पुढे ऐकणं ही कला आहे, श्रवण, भाषण, बोलणं ही कला आहे, वाचन तिथून येतं, पुढे लेखन, पुढे पुढे पुढची घ्या सर, पुढची. गुड लिस्नर व्हा, मी मगाशी सांगितलं, चांगला श्रोता व्हा तुम्ही, तुमचा कान तयार झाला पाहिजे. काय ऐकावं कसं ऐकावं काही लोकांना कळतच नाही, टाळी कुठे वाजवावी. खूप लोकांना हेच कळत नाही टाळी कुठे वाजवावी. इथं विनोद झालाय. मी म्हणते सगळ्यात वाईट गोष्ट ही की विनोद न कळणं, आणि मग मला असं वाटतं की आलेख चित्र काढून समजावून सांगावं की काय, असंही होतं. काही लोकांना विनोद बुद्धीच नसते, सांगावं लागतं हसता, किंवा चार लोक हसताय तेव्हा हा पेचात पडतो, आता काय झालं, म्हणजे तुमच्याकडे विनोद बुद्धीचा अभाव आहे, <laughs> कळत नाहीये. विनोद करता आला पाहिजे, तसा तो झेलता पण आला पाहिजे. हं? सुंदर आहे. हसणं विसरलेली माणसं जगणं विसरतात, हसता यायला पाहिजे आपल्याला, जगता येतं छानपैकी. हं? पुढे नेक्स्ट, स्वतःचा शोध घ्या, सेल्फ डिस्कवरी. स्वतःचा शोध घेता आला पाहिजे, मी काय आहे, मला काय आवडतं. बायका आहेत ना बायका, पोळ मॅडम, स्वतःची आवडती भाजी कधी खाल्ली मी लास्ट टाइम, त्यांना विचारा. का हो मॅडम? तुमच्या आईला विचारा, आई तुला काय आवडतं? अगं लबाड पोरींनो, कधी आईला विचारलंय का, आई तुला काय आवडतं, ते बनवलंयस का तू कधी, मी बनवू का? आपण ते इतकी लबाड आहोत. माझा वाढदिवस आहे, आई तुला हे खूप छान येतं, तू बनव ना. आई आज बाबांचा वाढदिवस आहे, तुला हे खूप छान बनवता येतं, बनव ना. आई आज तुझा वाढदिवस आहे, तुला हे खूप छान येतं, तू बनव ना. <laughs> जर पहिल्यांदा विचारलं ना असं मुलींना की तुझी आवडती भाजी कोणती, लास्ट टाइम तू कधी बनवली होती आणि खाल्ली होतीस, बोला पटकन.
तुमची आवडती भाजी कोणती आणि लास्ट टाइम कधी बनवली होती तुम्ही?
मी रोजच माझीच आवडती करते.
मी तर क्रांतिकारी महिला आहे. म्हणजे खूप बायका कुटुंबाप्रमाणे स्वतःला बदलतात आणि अशा दुर्मिळ बायका असतात ज्या स्वतःच्या प्रमाणे कुटुंबाला बदलतात. <laughs> तर बायका मॅक्झिमम तडजोडी करतात. ए दादा, तू पण बनवतोस काय भाजी? ऐका हां, तर पुढे पुढचा स्लाइड घ्या सर. ही पीपीटी मी मॅडमला देऊन जाईन, तुम्ही याच्यावर विचार करा. हां, आपल्याला यावर बोलता येईल. पुढे घ्या सर. मला माहिती आहे तुम्हाला वाचायला फार आवडत नाही, या तरुणाईचा दोषच आहे तो. रील कितीही स्क्रोल करायला सांगा, अख्खी रात्र आम्ही रोल रील स्किल स्क्रोल करू आणि सकाळी टवटवीतपणे कॉलेजला फिरू. आणि हेच काम जर सांगितलं तर आम्हाला होत नाही. दुसरं काही काम घरातलं सांगितलं, जबाबदारी दिली, पण किती किती आगाऊ आहात रे तुम्ही. <laughs> तुम्ही बघा तुमच्या मानसशास्त्राबरोबर.